हॅलो, इथं आता मी मस्त असे चणचणीत आणि झणझणीत मस्त धपाटे बनवले इथं, तर बघू शकता खूप छान होतात धपाटे. आता ह्याला कसं काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघू. चला तर इथं हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरं, ओवा हे मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घ्यायचं. आबडधोबडच करायचं, लय पण बारीक नाही करायचं. ठेचा करू तसं बनवायचं. आता हे हे मिक्सरला आपण एकदम बारीक करून घेऊ. आता ते थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे पटदिशीन लवकर बारीक होते मिरची ते सगळं. आणि इथं आता दोन वाट्या मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, एक वाटी कणिक घेतली आणि गव्हाचं पीठ एक वाटी घेतली आणि एक वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊ छानपैकी आपण. हे चांगलं आता मिक्स करून घेतलं आहे. साधी आणि सोपी पद्धत आहे, काही लय अवघड नाही आहे. इथं थोडीशी हळद घेतली आणि ही मगाशी आपण बारीक करून घेतलेलं सगळं हे ह्यात टाकून घ्यायचं, ठेचा सगळा मिरचीचा. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपण. थोडं थोडं पाणी करून ह्या चांगलं आता मळायचं, लय पण पातळ नाही मळायचं, सैलसरच मळायचं. निब्बर म्हणलं मग धपाटे आपले निब्बर होतात, त्यामुळं सैलसरच मळायचं. थोडंसं मीठ टाकून घेतलं मी. आता मस्त आपण ह्याचा घट्ट गोळा मळू. थोडं थोडं पाणी करत चांगलं मळून घ्यायचं. खूप छान लागतात गरम गरम धपाटे. याला आपण थालीपीठ पण म्हणू शकतो. बघू शकता इथं आता मस्त आपलं घट्ट गोळा मळून झालाय, सैलसर, लय पण घट्ट नाही आहे मळला मी. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून टाकायची, म्हणजे हिरवेगार आपले धपाटे दिसतेत. आता एकजीव करून घेऊ कोथिंबीर आणि ते सगळं चांगलं मळून घ्यायचं. एकदम पौष्टिक नाश्ता सकाळ सकाळ करायचा, खूप छान लागतो. आता मी चांगलं मळून घेतले, बघू शकता घट्ट एकदम असं. आता आपण लोखंडी तवा कधी पण करायचं, खूप छान होतात धपाटे. लोखंडी तवा ठेवला आहे मी आता तापायला, तोपर्यंत आता मस्त इथं कॉटनचा मी कपडा घेतला आहे, मस्त असं हातरून घ्यायचा. थोडंसं पाणी टाकून मस्त आता मळून घ्यायचा. छोटाच घ्यायचा, लय मोठा नाही घ्यायचा गोळा, छोटा छोटा बनवून घेतला आता मी इथं बघू शकता. चार बोटाने चांगलं आपलं पसरवायचं, पातळ करायचं, लय पण जाड नाही करायचं. जेवढं पातळ धपाट असेल तेवढं छान लागतं. बघू शकता इथं आता मस्त आपलं पातळ थापून घेतलं आहे मी धपाटं.
किनारी सगळं अशी दाबून छान घ्यायची, पाणी लावायचं थोडं थोडं आणि असं पसरून घ्यायचं. बघू शकता इथं असे चार होलं पाडायचे, म्हणजे आपल्याला तेल सोडा येतं, म्हणजे आतपर्यंत जाऊन चांगलं शिजतं आपलं धपाटं. तर बघू शकता आता तेल चा टाकून घ्यायचं तव्यावरती, अलगद धपाटं घ्यायचं आणि अलगद सोडायचं, लय घाई नाही करायची. नाही वरनं निघलं तर थोडंसं पाणी शिपका द्यायचा फडक्यावरती, मग बरोबर निघतं ती. बघत राहता मस्तपैकी धपाटे.